नमस्ते मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? आत्ता आपण आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये. शेतामध्ये म्हणण्यापेक्षा मी सध्या आराम म्हणजे काय म्हणतो आरामासाठी आहे माहेरामध्ये माझ्या. आणि आराम करून करून जवळजवळ सात आठ दिवस घरात बोरिंग झालेले आहे. सो आत्ता माझ्या आईसाठी मी चहा घेऊन आले होते. तिचं काही काम सुरू आहे आणि चहा आणि पाणी म्हणलं घेऊन जावं, आपले पण पाय जरा मोकळे होतील. आणि हे पहा माझ्यासोबत हे पण आलेले आहे. टॉमी या. हे कसं असतं ना गावाकडं, तुम्ही जिकडे जाल तिकडे हे यांची सोबत असतेच असते. आणि अगदी लहानपणापासून प्राण्यांविना माझं जे काही आयुष्य आहे ते मी काही इमॅजिनच करू शकत नाही. मांजर, कुत्रा, परत शेळ्यांची करडे हे लागतात म्हणजे लागतातच मला. भरपूर सारी पिके घेतलेली आहे तिथे. झेंडू आहे, लसूण आहे, कांदा आहे आणि मिरच्यांची रोपं आहेत, खूप सारं आहे. कसं होतं ना, चार पाच एक चार पाच दिवसांपासून घरातील वातावरण जरा थोडंसं नाराजगीचंच होतं. कसं होतं नेमकं माझं ऑपरेशन झालं, एक छोटीशी शस्त्रक्रिया. त्यानंतरनं मी माहेरी आले आणि माहेरी आल्यानंतरनं माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी अतिशय प्रिय, तिला देवाज्ञा झाली, ती वारली. म्हणजे कसं एक तर शस्त्रक्रियेनंतरनं मी शेवटचं भेटण्यासाठी सुद्धा तिला जाऊ शकले नाही. आणि आईचं पण एकदम मूड ऑफ सगळ्या ह्याच्यातून. पर कसं तरी आता चार पाच दिवसांनंतर ना ती जरा, परंतु कसं असतं ना म्हातारपण की तुम्ही अगदी पहिल्यापासून सगळं स्वतःच्या हाताने सगळ्यांसाठी खूप सारं काही करत असता. माझ्या आजीने माझ्यासाठी अगदी मी सांगूसुद्धा शकत नाही इतकं काही केलेलं आहे. अगदी मी तर म्हणेल माझी आई म्हणजे माझ्या आईने सुद्धा माझ्यासाठी इतकं केलेलं नाही आहे. माझ्या दोन्ही बाळंतपणांमध्ये माझी इतकी काळजी तिने घेतलेली, परत इतका सारा लाड, म्हणजे आपल्या प्रत्येक आपण हुशार असतो परंतु आपल्या हुशारीला तेव्हाच महत्त्व असतं जेव्हा त्या हुशारीचं ना कोणाकडून तरी कौतुक होत असतं. मग तसं ना तिला प्रचंड कौतुक आपल्या नातवांचं, प्रचंड. आणि आता तिला गमावल्यानंतर ना एका कधीतरी मनाला हे पण वाटतं की चला ना बरं झालं जे झालं ते. कारण कसं असतं एक म्हातारपण म्हणजे इतके सारे तुम्हाला वेदना, म्हणजे त्यात तिची खूप मोठी शस्त्रक्रिया झाली होती एक अडीच वर्षांपूर्वी. त्यात माझा मामा पण अडीच वर्षांपूर्वी रोड ॲक्सिडेंटमध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचं दुःख पचवता पचवता म्हणजे तेव्हापासून जे तिचं आजारपण सुरू झालं ना, तर हार्डली आत्ता अडीच वर्षांच्या काळानंतर ना तिचासुद्धा मृत्यू झाला. म्हणजे तसं विचार करण्यासारखंच आहे ना की कोणाला आपला म्हणजे एवढा उमेदीत असतानाचा मुलगा गमावल्यानंतरनं कसं जगू वाटेन, अगदी तसंच काहीसं तिचं झालं होतं. सतत सतत विचारात असणारी, अजून पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेला. त्यानंतरनं म्हणजे एक मोठी शस्त्रक्रिया म्हणजे एक फुफ्फुसा असतं ना आपलं, तर त्याचं एक तिचं ऑपरेशन झालं होतं. मग या सगळ्यानंतरनं म्हणजे दुखण्यातनं सावरायचं वेगळं आणि तुम्हाला जो मानसिक धक्का जो बसतो ना, म्हणजे आपला मुलगा गमावण्याचं, ते खूपच वेगळं असतं. त्यानंतरनं चला म्हणलं आज शेअर करूयात. म्हणजे चार पाच दिवसांनंतरनं आई पण आईने पण जरा थोडंसं तिचं मन बदललं आहे या सगळ्या ह्याच्यातून, की बाबा म्हणजे किती झालं तरी आई ती आई असते आणि ती गेल्यानंतरनं काय वाटत असेल. परंतु एक असंही वाटतं मनाला कुठेतरी की एवढा सगळा त्रास ती सोसत होती. आपल्याला साधं कुठं चमक भरली, थोडंसं कुठं लागलं, खरचटलं तर आपलं ना म्हणजे त्याकडेच लक्ष लागून राहतं. आणि जी व्यक्ती म्हणजे फक्त आणि फक्त गोळ्यांच्या आधारात जगते, म्हणजे कसं आहे सकाळ ते संध्याकाळ तिच्या आहारामध्ये गोळ्या पाहिजेत, मस्ट आहेत. आणि इतक्या साऱ्या वेदना, म्हणजे एक पॅरालिसिसमुळं एक हात एक पाय पूर्णतः त्याला जडत्व आलेलं, म्हणजे हलायला एकदम त्याची हालचाल व्हायला एकदम कठीणपणा, आणि अशा ह्याच्यात ते जगतंय. आणि त्यात आता थंडीमध्ये पॅरालिसिस झालेल्या माणसांना किती काय म्हणतो त्रास होतो तो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अगदी तसंच काहीसं तिचं झालं होतं. परंतु एवढाच म्हणजे काय म्हणतो ना की माझा ना स्वप्नावरती ह्याच्यावरती तसा फारसा काही विश्वास नव्हता, परंतु हल्ली अलीकडे काय होतं ना की बऱ्याच घटना म्हणजे आपण ज्यावरती विचार करत नाही अशासुद्धा माझ्या स्वप्नात येतात. आणि ज्या दिवशी ती वारली, तिचा अंत झाला, त्यावेळेस ना म्हणजे खरंच असं वाटतं की हा हे कुठेतरी खरं वाटायला लागतं आपल्याला. कारण कसं होतं की माझं आणि तिचं म्हणजे मला तिला भेटायला जायचं होतं, परंतु अचानक ही जी माझी शस्त्रक्रिया झाली त्यानंतरनं मी माहेरी आले, तिच्याकडे जायचं ना माझं राहून गेलं. आणि ज्यावेळेस ती वारली म्हणजे एक्सपायर झाली त्यावेळेसही म्हणजे आदल्या दिवशी मी अशीच तळतळ करत होते की आता तिचं भेटण्याचं म्हणजे जे काय होतं ना ते राहून गेलं. आणि काय कोइन्सिडन्स आहे की त्या पाच वाजता म्हणजे त्या दिवशी रात्री पाच वाजता की मला एक असंच स्वप्न पडलं. त्या स्वप्नात ना ती मला आवाज देत होती अगदी प्रेमाने, अगदी प्रेमाने बोलवत होती ती मला. तर मी ना म्हणजे माझं ते पोट दुखत होतं, मी असं दोन्ही हात असे पोटाला लावले आणि जोरात पळत गेले त्या आवाजाच्या दिशेने की बाबा आजी मला आवाज देते. म्हणजे मला ते कुतूहल वाटलं स्वप्नातसुद्धा. मग मी आजीकडे गेले. आजीकडे गेल्यानंतर ना मी तिला म्हणते की अगं तू कुठे आहेस, तू मला दिसत का नाही आहेस. तर तिची खूप इच्छा होती मला भेटावं म्हणजे मरणाच्या अगोदर, परंतु आणि मला आणि माझ्या मुलांना सकट तिला भेटण्याची खूप इच्छा होती. परंतु ती मला स्वप्नात म्हणत होती, मी तिला म्हणते अगं तू कुठे आहे, तू मला दिसत नाही आहे, मला तुझा फक्त आवाज येतो आहे. त्या आवाजाच्या दिशेने मी गेले, तिथे बसले, मी तिला म्हणते मला हात लाव, मला तू हात लावल्यानंतर समजेल तरी की तू कुठे आहेस.
परंतु ती काय म्हटली मला स्वप्नामध्ये की आता नाही, आता मी तुला दिसणार नाही, परंतु बाळा तू तुझी काळजी घे आणि माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, माझी काही काळजी करू नका, माझ्याबद्दल काही वाईट वाटून घेऊ नका. म्हणजे असं ती मला स्वप्नात म्हटली आणि मी उठले, म्हणजे मला जाग आली. उठले नंतर ना मी वॉशरूमला जाऊन आले पहाटे पाच वाजताच आणि मग मी आत आले तर मी आईकडे पाहिलं तर ती रडत होती. मी म्हणलं तू का रडतेस? तर तेव्हा तिने मला सांगितलं की अगं आत्ताच फोन आलेला होता की आजीचं असं असं झालेलं आहे, ती एक्सपायर झालेली आहे. म्हणजे किती हा कोइन्सिडन्स म्हणावा ना की भेट झाली नाही, त्यानंतर ना ती माझ्या स्वप्नात आली आणि स्वप्नात आल्यानंतर ना ती मला डिरेक्टली म्हणते की आता मी तुला दिसणार नाही, पण तू काही माझी काळजी करू नकोस, माझं सगळ्या म्हणजे इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, तुमची तुम्ही काळजी घ्या व्यवस्थित. म्हणजे अगदी मेल्यानंतरनं सुद्धा तिचा सांगण्याचा हा प्रयत्न होता. म्हणजे किती ते प्रेम, किती ती अटॅचमेंट म्हणावी लागेल खरंच. तुमच्या बाबतीत होतं का कधी असं, आणि तुम्हाला असा कोणता अनुभव येतो का की जे बऱ्याच गोष्टी ना मला हल्ली अलीकडे ना स्वप्नात दिसतात? म्हणजे माझा विश्वास नव्हता, परंतु असं कशी काय अशी स्वप्ने पडतात. वातावरण खूपच छान आहे शेतातलं आणि मी पण दहा बारा दिवसांनंतर ना घरातून बाहेर पडली आहे, त्यामुळे किती छान वाटतंय सगळे एकदम. हे पहा एकदम हिरवंगार शेत, अगदी गव्हाने पूर्ण छान भरलेलं आहे. कर्तृत्वाचा शेवट पण किती सुंदर असू शकतो ना, म्हणजे मावळतीच्या सूर्याकडे पाहिलं ना की याचा अंदाज आपल्याला येतो. अशी हिरवीगार शेते, मनाला अगदी काय म्हणतो एकदम प्रसन्न करणारं वातावरण आहे. थोडंसं कसं हेल्थ इश्यू पण होते आणि हे शस्त्रक्रिया झाल्यामुळे वगैरे मला शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढायला काही जमले नाहीत आणि आज त्यातली त्यात मी घराच्या बाहेर पडले, त्यामुळे म्हणलं चला एक छोटासा आपला वेळ तुमच्याशी शेअर करावा.